मराठी भाषा संवर्धन पंधरवाड्यानिमित्त महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभाग भाषा संचालनालय आयोजित व्याख्यान संपन्न. पिंपळगाव महाविद्यालयात मराठी भाषा संवर्धन पंधरवाडानिमित्त महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभाग भाषा संचालनालय आयोजित व्याख्यान जल्लोषात आणि उत्साहात संपन्न झाले. प्रारंभी या कार्यक्रमाची सुरुवात महाविद्यालयात ग्रंथदिंडीचे आयोजन करून करण्यात आली. त्यात मान्यवरांसह विद्यार्थी, शिक्षक, प्राध्यापक यांनी टाळ, वीणा, मृदुंगचा ठेका धरत हरिनामाचा गजर केला. या ग्रंथदिंडीत संविधानासह प्रत्येक धर्मग्रंथाची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर विद्येची देवता सरस्वती माता आणि दीप प्रज्वलनाने या कार्यक्रमाची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. या कार्यक्रमात MLT pack कंपनीचे संस्थापक उद्योजक नारायण क्षीरसागर यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की प्रामाणिकपणा, जिद्द आणि चिकाटी असेल तर मराठी माणूस कोणत्याही क्षेत्रात उद्योजक होऊ शकतो. तर कार्यक्रमाचे उद्घाटक आमदार दिलीप काका बनकर म्हणाले की हे महाविद्यालय विद्यार्थ्यांच्या दृष्टीने दीपस्तंभासारखे काम करत आहे. विद्यार्थ्यांनी आपल्यामधील सर्व सुप्त कलागुणांना वाव देऊन नवनवीन क्षेत्रात करिअर घडवावे, असे विचार त्यांनी यावेळी मांडले. यासह अनुवादक मराठी मंत्रालय महाराष्ट्र शासन प्रतिनिधी भारत जाधव यांनी शासनाची भूमिका मांडताना सांगितले की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. त्यामुळे मराठी भाषा विभाग भाषा संचालनालय वतीने शासनाने 36 जिल्हे 36 मार्गदर्शक सत्रे या अंतर्गत मराठी भाषेचा प्रसार करण्याचे काम हाती घेतले आहे, असे सांगत त्यांनी पिंपळगाव येथील आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देखील दिला. अध्यक्षीय भाषणात मराठा विद्याप्रसारक समाजाचे उपाध्यक्ष विश्वासराव मोरे म्हणाले की माणसाने नेहमी मोठी स्वप्न बघावी आणि त्याच्या पूर्तीसाठी प्रयत्न केले तरच ती माणसे जीवनात मोठी होतात. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी भाषेच्या प्रसारासाठी आणि संस्कृतीच्या संवर्धनासाठी सर्व स्तरावर योगदान देण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. कार्यक्रमाची सांगता मतदान जनजागृतीने झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर ज्ञानोबा ढगे यांनी केले. प्राध्यापक धनंजय देशमुख यांनी मतदार दिन जागृतीची शपथ दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक संदीप जगताप यांनी केले, तर आभार प्राध्यापक डॉक्टर दत्तात्रय फलके यांनी मानले. यावेळी व्यासपीठावर उद्घाटक आमदार दिलीपराव बनकर, मविप्र उपाध्यक्ष विश्वासराव मोरे, अनुवादक मराठी मंत्रालय महाराष्ट्र शासन प्रतिनिधी भारत जाधव, प्राचार्य डॉक्टर ज्ञानोबा ढगे, उपप्राचार्य दिलीप माळोदे, प्राध्यापक संदीप जगताप, मराठी विभाग प्रमुख डॉक्टर दत्तात्रय फलके, प्राध्यापक नामदेव गावित, प्राध्यापक जाधव सर, डॉक्टर निलेश आहेर, प्राध्यापक शिवाजी गांगुर्डे आदींसह महाविद्यालयातील प्राध्यापक, कर्मचारी, विद्यार्थी.